निलेश राव, तर साहेबांनी काय सांगितलं तुम्ही ऐकलेलं आहे, तुमची काय पुढची भूमिका राहील?
आता साहेबांनी एक पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर साहेब काल आले होते. साहेबांनी काल एक समिती स्थापन करतो असं त्यांनी सांगितलं होतं आणि उद्यापासून कार्यवाही होईल चालू समितीची असं त्यांनी सांगितलं होतं. तर त्या पद्धतीनं मी साहेबांना विनंती केली की साहेब मला एक दिवस जाऊ द्या, मला जोपर्यंत समिती तुमची या ठिकाणी चौकशीला येत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी बसेल आणि तुमची समिती या ठिकाणी चौकशीला आली, तुमची चौकशी समिती चालू झाली, त्या ठिकाणी समितीचं काम चालू झाल्यानंतर मी तुमच्या शब्दाला मान देऊन मी या ठिकाणी उपोषण मागं घेईल हा शब्द मी काल साहेबांना दिला होता. तर साहेबांनीही त्यांचा शब्द पूर्ण केला. श्री अशोक गोडसे साहेब विस्तार अधिकारी किंवा वंदना मॅडम आहेत, संजय जाधव सर आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता त्या ठिकाणी चौकशी चालू आहे. मी साहेबांना कालही हे वाक्य बोललो होतो, आजही हे वाक्य सांगतो की साहेब निपक्षपाते निपक्षपाणी पा ही चौकशी व्हावी, वस्तुनिष्ठ अहवाल या ठिकाणी द्यावा व या सर्व याची सखोल चौकशी व्हावी असा माझा आग्रह साहेबांना होता. मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतो तर यामध्ये माझा वैयक्तिक कुठलाही स्वार्थ नाही. हे जे आहे सर्व संस्थेचं हित आहे, विद्यार्थ्यांच्या हितासाठी मी या ठिकाणी बसलो होतो. त्याच्यामध्ये जी कर्तव्य आहेत मुख्याध्यापकांनी ती करावी एवढाच माझा हेतू होता. त्यांचं शिक्षण चांगलं आहे, त्यांचं डिग्री चांगली आहे, त्यांनी त्यांच्या डिग्रीप्रमाणे त्या ठिकाणी शिक्षण द्यावं, म्हणजे विद्यार्थ्यांचा विकास होईल, विद्यार्थ्यांचा या ठिकाणी चांगलं टक्केवारीमध्ये मार्क पडतील, हा या मागचा हेतू होता. आणि साहेबांनी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. मला जर या ठिकाणी जसं तुम्ही मगाशी मला विचारलं का बुवा जर हा अहवाल जर तुम्हाला योग्य वाटला नाही तर तुमची पुढची भूमिका काय आहे, तर मी काल साहेबांनाही सांगितलं का वस्तुनिष्ठ अहवाल तुम्ही त्या ठिकाणी देशाल आणि त्या पद्धतीने सर्व कामकाज होईल असं मला या ठिकाणी खात्री आहे आणि तुम्ही मला न्याय देशाल असं मला वाटतं.
प्रश्न मार्गी लागला नाही, कारवाई झाली नाही, शिक्षण विभागाने जर मुख्याध्यापकांना पाठीशी घातलं तर निलेश शिंदेची पुढची भूमिका काय राहील?
मी कालही या गोष्टीमध्ये बोललेलो होतो साहेबांना की जर यामध्ये काही पार्सलिटी जर झाली तर मी आयुक्त कार्यालय पुणे सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी हा अहवाल चुकीचा दाखल केला म्हणून मी उपोषणाला बसेल. तर अशी कल्पना मी साहेबांना कालही दिली होती, आजही तुमच्या समोर या ठिकाणी देतोय. त्यामुळे माझी पुढची भूमिका हीच असेल.
तर साहेबांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही उपोषण सोडताय.
काल साहेबांना जो शब्द दिलेला आहे की साहेब चौकशी अहवाल या ठिकाणी त्यांनी समिती स्थापन करून कामकाज चालू झालेलं आहे. त्यामुळं प्रत्यक्षामध्ये स- ते कामकाज आम्ही बघितलंय. ते अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, आतमध्ये आत्ता त्या ठिकाणी ते काम चालू आहे. तर अ, त्या मुद्द्यांच्या आधारे त्यांनी अ, जे काही सांगितलं ते वस्तुनिष्ठ त्यांनी सत्यता आम्हालाही पट पटलेली आहे का ती माणसं जी आहेत, ती अधिकारी आहेत, ते व्यवस्थित कामकाज त्या ठिकाणी करतात आणि अहवाल व्यवस्थितच अगदी जो आहे तो सत्य स्थितीतलाच देतील असं या ठिकाणी मला खात्री आहे.
उपोषण सोडताय तुम्ही?
हो.